आज हे तुळजापूर हे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी एक राज्यातून नाही तर सहा राज्यातून भक्त या तुळजापूरला दर्शनाला येत असतात. भाविकांच्या गाड्याची संख्या सुद्धा लाखावर आहे, परंतु तेवढी सोय पार्किंगची ही नगरपालिका करू शकत नाही. आज झेडपी हायस्कूलचा ग्राउंड असो अथवा नगरपालिकेचा ग्राउंड असो, हे ग्राउंड ओस पडलेले आहेत, तरी सुद्धा इथले कुलूप काढून इथल्या लोकांना सोय करण्याचं काम हे आमची नगरपालिका करत नाही. नगरपालिका सोडा, आज पोलीस प्रशासन हे भक्तांना जामर लावून लुटण्याचं काम करत आहे. आज जर तुम्ही ती समोरची गाडी बघितली तर ती गाडी रोडच्या साईडला आहे, तेवढं असताना सुद्धा जामर लावून भक्ताची लूट केली जाते. आज या ठिकाणी आपण जर नगरपालिकेचा नियम बघितला तर पार्किंगची पावती ही नगर पार्किंगच्या आतमध्ये असते, परंतु इथले कर्मचारी रोडवर उभारून हे सगळं पार्किंगचा टॅक्स वसूल करतात. हे सगळं तुळजापूरच्या भक्ताकरता अन्यायकारक आहे. अरे तुळजापूरला भक्तांनी यावं का नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. एकतर आपलं गाव एवढं तीर्थक्षेत्र असताना सुद्धा इथं लोकांना सहकार्य करण्याच्या ऐवजी लोकांची लूट करण्याचं काम हे प्रशासन करत आहे. याकरता आता काल परवा दिवशी आमच्या भक्तांची दोन हजार रुपयाची पावती पडली. अशी लाखो रुपयाची लूट शुक्रवार, मंगळवार, रविवार केली जाते, परंतु आज सोमवार असून सुद्धा सर्वसामान्य भक्तांच्या गाडीची हे जामर लावून लूट चालू आहे. ती समोरची गाडी तुम्ही बघू शकताय, ती गाडी रोडच्या साईडला आहे. एवढं असून सुद्धा हे माणसं, हे प्रशासन भक्तांची लूट करत आहे. ही लूट थांबली पाहिजे. जर ही लूट नाही थांबली तर स्वराज्य पक्ष याकरता रस्त्यावर उतरेल, हे मी या ठिकाणी सांगतो.
आता या ठिकाणी बघायला गेलं तर वेगवेगळ्या राज्यातून ही तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविक भाविक येत असतात, परंतु तुम्ही जर बघितलं तर या रस्त्याच्या कडेला एक सुद्धा नो पार्किंगचं झोन किंवा काही नाहीये. ज्यावेळेस ते खालचं ज्यावेळेस ते खालचं भवानी शंकरचं पार्किंग हे संपूर्णतः भरलेलं असतं त्यावेळेस भाविक भाविक गोंधळून जातात. भाविकांना कळत नाही की बाबा गाडी कुठे लावावी, भाविक गोंधळून जातात आणि त्यामुळे भाविकांना गैरसोय झाली, गैरसोय नगरपालिका करते. त्यामुळे भाविक कुठेही देखील गाडी लावतात, परंतु इथे नो पार्किंगचं एक सुद्धा झोन किंवा पाटी नाहीये. त्याच्यामुळे भाविक रस्त्याच्या कडेला गाडी लावून सुद्धा त्यांच्यावर दीड हजार दोन हजारचा फाईन हा दररोज शुक्रवार, मंगळवार किंवा रविवारी हा लादला जातो. हा संपूर्ण अन्याय हा भाविकांवर नगरपालिका करत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि योग्य ती कारवाई करावी.